नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत घरगुती काही टिप्स. तर पहिली टीप आहे चहा कडवट होऊ नये यासाठी योग्य पद्धत. तर चहा करताना जर तो फार वेळ उकळला गेला तर तो कडवट होतो आणि त्याचा स्वाद खराब होतो. तर त्यामुळे चहा करताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की प्रथम पाणी आणि साखर एकत्र करून नीट उकळू द्या. मग पाणी उकळल्यावरती त्यात चहा पावडर टाकून फक्त 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती उकळा. त्यानंतर लगेचच दूध घालून पुन्हा 1 मिनटं उकळून मग गॅस बंद करा. अशा प्रकारे केला तर चहा सुगंधित आणि चवदार लागतो. दुसरी टीप आहे लोणचं टिकवण्यासाठी योग्य तेल व साठवणूक. घरगुती लोणचं अनेक महिने टिकवावं, त्याची चव निघून जाऊ नये आणि त्याला बुरशी देखील लागू नये यासाठी काही गोष्टी कटाक्षाने पाळाव्या लागतात. लोणचं बनवताना त्यात वापरलेलं तेल अगदी चांगलं गरम करून पूर्ण थंड झाल्यावरच लोणच्यात मिसळावं. लोणचं ठेवण्यासाठी काचेची स्वच्छ बरणी वापरावी आणि ती कोरड्या जागी ठेवावी. लोणचं काढताना नेहमी चांगला चमचाच वापरावा. तिसरी टीप आहे बेसन पातळ करताना गुठळ्या होऊ नये यासाठी खास युक्ती म्हणजे बेसनाचे गोळे तयार होणे ही एक स्वयंपाकघरात सामान्य अडचण आहे, विशेषतः कढी किंवा भजीसाठी पीठ करताना. तर हे टाळण्यासाठी एक अतिशय सोपी पद्धत आहे की एका कोरड्या टोपमध्ये हवे तेवढे बेसन घ्या, त्यात अगदी थोडं थोडं पाणी घालून हलवून ढवळत मिसळून घ्या आणि हळूहळू करून पाणी घातलं गेलं की बेसन गुठळ्या तयार होत नाहीत आणि पीठ एकसर गुळगुळीत होतं. चौथी टीप आहे भाजीला झाकण लावताना वाफ टिकवण्याची युक्ती. तर भाजी शिजवताना झाकण लावले तरी वाफ बाहेर जात असल्यामुळे भाजीला पाणी कमी पडू लागते आणि शिजवण्याचा वेळही वाढतो. तर यासाठी एक साधा उपाय म्हणजे भाजीवरती झाकण ठेवताना झाकणावर थोडंसं पाणी टाकावं, यामुळे झाकण अगदी घट्ट बसतं आणि वाफ बाहेर जात नाही, तर तिची चव देखील आणि पोषणमूल्य देखील टिकून राहतात. पाचवी टीप आहे फ्रीजमध्ये ठेवलेली कोथिंबीर अनेक वेळा 2च दिवसात कोमजते, विशेषतः जर ती ओली ठेवली असेल तर. तर ही कोथिंबीर जास्त दिवस ताजी ठेवण्यासाठी ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यावी, नंतर ती पूर्ण कोरडी करून एका टिश्यू पेपरमध्ये गुंडाळावी आणि एअरटाईट डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवावी. अशा प्रकारे ठेवली तर तुम्ही ते 7 ते 10 दिवस ताजी कोथिंबीर ठेवू शकता आणि वापरू शकता. सहावी टीप आहे भात शिजवताना तो चिकट किंवा गोळामध्ये बदलण्याची तक्रार अनेक घरामध्ये ऐकू येते. तर मोकळा आणि सैलसर भात हवा असेल तर तांदूळ शिजवण्यापूर्वी अर्धा तास स्वच्छ पाण्यात भिजत ठेवावा. नंतर पाणी काढून गरम पाण्यात भात शिजवावा आणि थोडं मीठ घालावं. भात पूर्ण शिजवल्यावरती लगेचच त्याचं अतिरिक्त पाणी काढून टाकावं आणि झाकण न ठेवता काही वेळ तसेच ते ठेवावे, त्यामुळे भात मोकळा होतो. सातवी टीप आहे, इडली बनवताना जर ती कठीण किंवा दाट लागली तर त्याचा मुख्य कारण असतं योग्य पद्धतीने पीठ न भिजवणे किंवा आंबवणे. तर उडीद डाळ आणि तांदूळ वेगवेगळे भिजवून घ्यावेत. पीठ दळताना अगदी थोडं थोडं पाणी घालून दळावं, जेणेकरून ते मऊसर आणि एकसद होईल. नंतर हे पीठ उबदार ठिकाणी किमान 8 ते 12 तास ठेवावं. पीठ फुगलं आणि थोडंसं खमंग झालं की त्यातून बनलेली इडली ही सॉफ्ट असते. आठवी टीप आहे, टोमॅटो सॉस जास्त काळ टिकवण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे ती लवकर खराब होण्याची भीती असते. तर हे टाळण्यासाठी सॉस तयार झाल्यावरती त्यात लिंबाचा रस आणि थोडंसं सेंद्रिय मीठ मिसळा. त्यानंतर सॉस थंड झाल्यावरती स्वच्छ काचेच्या भरणीत भरावा आणि तो फ्रीजमध्ये ठेवावा. तर अशा प्रकारे जर तुम्ही सॉस वापरलात तर तो 15 ते 20 दिवस सहज टिकतो. नववी टीप आहे, कधीकधी वरण बनवताना ते दाट होत नाही किंवा पानचट होतं. तर छान खमंग आणि फसफसणारं वरण हवं असेल तर प्रथम तूर डाळ 30 मिनटं पाण्यात भिजवून घ्या आणि मग कुकरमध्ये थोडंसं हळद, तेल आणि पाणी टाकून 4 ते 5 शिट्ट्या द्या. नंतर डाळ चांगली फुटून घ्या आणि नंतर हिंग मोहरीची फोडणी देऊन तुम्ही वरण बनवू शकता. दहावी टीप आहे, साजूक तूप घरात तयार करताना त्याची चव आणि सुगंध उत्तम यावा यासाठी एक छोटं पण प्रभावी गुपित आहे की लोणी तापवून गाळताना शेवटी त्यात 1-2 आले पान टाका. ही पानं तुपाला एक नैसर्गिक सुवास देतात आणि ते जास्त काळ टिकवण्यासाठी देखील मदत करतात. तूप गाळल्यानंतर एअरटाईट डब्यात भरून थंड आणि कोरड्या ठिकाणी ठेवल्यास ते अनेक आठवडे खराब होत नाही. 11वी टीप आहे, कधीकधी रात्रीची उरलेली भाजी दुसऱ्या दिवशी खायला कुणालाच आवडत नाही, पण त्या भाजीला चवदार उपयोग करता येतो. तर तो कसा, तर उदाहरणार्थ जसे की उरलेली कोबीची भाजी, भेंडी, तर त्यामध्ये तुम्ही तांदूळ पीठ किंवा तिखट मीठ घालून त्याच्या आवडीनुसार तुम्ही एक नवीन पदार्थ तयार करू शकता. 12वी टीप आहे, कांदे चिरताना डोळ्यातून पाणी येणं आणि जळजळणं हे सामान्य आहे, पण हे टाळण्यासाठी कांदे फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनटं ठेवून मग चिरावे. थंड कांदे चिरल्यास त्यातून सल्फरयुक्त वायू कमी प्रमाणात हवेत मिसळतात, ज्यामुळे डोळ्याची जळजळ होत नाही. आणखी एक उपाय म्हणजे कांदा चिरताना जवळ एक लहानशी पाण्याची वाटी ठेवा, त्यामुळे वायू पाण्यात मिसळतो आणि त्रास होत नाही.
13वी टीप आहे, हरभरा, तूर, मूग यांसारख्या डाळी वेळीच योग्य पद्धतीने साठवल्यात नाही तर त्यात कीड लागते. तर हे टाळण्यासाठी प्रत्येक डाळीत थोडासा हिंग किंवा 3-4 लसणाच्या पाकळ्या टाका. हिंग आणि लसूण याच्या वासामुळे कीड लागत नाही, डाळ जास्त दिवस ताजी राहते आणि डाळ हवाबंद डब्यामध्ये ठेवावी आणि शक्य असल्यास कोरड्या थंड जागेत ठेवावी. 14वी टीप आहे, पोहे हलके आणि सैलसर खमंग होण्यासाठी पोहे करताना ते चिकट किंवा पातळसर होतात. मग अशा वेळेस पोहे धुतल्यानंतर 5 ते 7 मिनटं ते साईडला झाकून ठेवा आणि त्यामध्ये साखर, मीठ, हळद टाकून पोहे साईडला ठेवून नंतर ते पोहे करायला घ्या. 15वी टीप आहे, लोणचं दीर्घकाळ टिकण्यासाठी. तर लोणचं कितीही चवदार असलं तरी योग्य काळजी न घेतल्यास लवकर खराब होतं. तर लोणचं करताना वापरलेल्या साहित्यामध्ये पाणी अजिबात नसावं, भांडे कोरडे असावे आणि लोणचं मिक्स केल्यावरती वरून मोहरीचं तेल भरपूर प्रमाणात घालावं. दर आठवड्याला लोणचं एकदा हलवावं आणि नेहमी कोरड्या चमच्यानेच काढावं. अशा प्रकारे लोणचं जर तुम्ही काळजी घेतली तर ते जास्त दिवस टिकतं. 16वी टीप आहे, कधी भाजी किंवा आमटीला चव कमी वाटते का? तर अशा वेळी 1 चमचा घरगुती भाजणी पावडर घालावी. भाजणी पावडर म्हणजे भाजलेली डाळ, जिरे, धने, खोबरे याची बारीक पूड. तर ही घरगुती पावडर भाजीला आणि आमटीला एक खमंग चव आणते. तर अशा प्रकारे आपण पाहिले उपयुक्त होणाऱ्या स्मार्ट टिप्स. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.